बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शैलेश वडनेरे यांचा वाढदिवस नुकताच बदलापूर पूर्व परिसरात एकोणीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी हाच एकमेव उद्देश ठेवून आपण वाढदिवस साजरा करत असल्याचे शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे. गेले पंधरा वर्षांपासून विविध उपक्रम राबवून हा वाढदिवस साजरा केला जात असून यावर्षी देखील नेत्रचिकित्सा, रक्तदान शिबिर अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला असल्याचे शैलेश वडनेरे यांनी सांगितले आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शैलेश वडनेरे यांना शुभेच्छा दिल्या, तर उपस्थित महिला आघाडीच्या महिला पदाधिकारी यांनी देखील शैलेश वडनेरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित उपक्रमांचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात येतोय. सकाळपासूनच नागरिकांच्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिरांना पाहायला मिळतोय. महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शहराध्यक्ष शैलेश वडनेरे सध्या उपस्थित असतील. अ, सर, सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा. काय अधिक माहिती द्याल?
धन्यवाद. हे बघा, वाढदिवस एक निमित्त आहे. वर्षाचे बारा महिने आम्ही जनतेच्या उपयोगी कामं करत असतो आणि आज देखील वाढदिवसाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम किंवा पार्ट्या अशा प्रकार करण्यापेक्षा कुठेतरी जनतेची सेवा करावी अशी आमची भूमिका असते. आणि गेले सातत्याने पंधरा वर्ष याच भूमिकेतून आपण दरवर्षी वाढदिवसाला या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करत असतो. आता ह्या आरोग्य शिबिरामध्ये आपण नेत्रचिकित्सा करतो, त्याच्यानंतर मोफत चष्मे द्या, ज्या लोकांचे नंबर आपण का काढल्यानंतर त्यांना मो मोफत चष्मे देत असतो. काही लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशनची आवश्यकता असते तर त्यांना मोतीबिंदूचे ऑपरेशन देखील आपण मोफत स्वरूपामध्ये आज नोंदणी करायची आणि पुढील काळात त्यांना अपॉइंटमेंट घेऊन त्यावेळी त्यांचे ऑपरेशन केले जातात. त्या व्यतिरिक्त आपण आरोग्य शिबिराचं देखील आयोजन आहे. त्या आयो या शिबिरामध्ये आरोग्याच्या बऱ्याचशा चाचण्या या ठिकाणी आपण मोफत स्वरूपात करतो आणि बऱ्याचशा महागड्या शस्त्रक्रिया ज्या लोकांना परवडत नाहीत त्या शस्त्रक्रिया देखील या ठिकाणी आपल्या माध्यमातून मोफत स्वरूपामध्ये आपण पुढील काळामध्ये त्यांना अपॉइंटमेंट देऊन हॉस्पिटलमध्ये केले जातील. रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. तर ज्या वेळेला शस्त्रक्रिया करावी लागतं त्या लोकांना रक्ताची गरज पडते आणि ते रक्ताचा तुटवडा असतो, त्यामुळे अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आरोग्य शिबिराच्या माध्यमातून रक्तदान शिबिर करतो आणि जेव्हा रक्ताची गरज पडते रुग्णांना त्याला ते मोफत स्वरूपात र रक्त देखील आम्ही रक्त देत असतो. तर अशा भूमिकेतून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आहे. शेकडो हजारो कार्य हजारो नागरिकांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेतलेला आहे. हजारो लोकांना चष्म्याचे वाटप आपण या ठिकाणी करत आहोत, केलेलं आहे आणि अजूनही आपल्यासमोर कार्यक्रम चालू आहे. आणि अनेक रुग्णांच्या तपासण्या देखील शेकडो लोकांच्या तपासण्या आपण केल्या आहेत, शेकडो लोकांनी रक्तदान केलेलं आहे. तर एक खऱ्या अर्थानं एक जनतेचा प्रचंड प्रतिसाद, आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीतून एक हा जे उपक्रम आम्ही जो केला आहे त्याला एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे जनतेची सेवा करून जनतेकडून आशीर्वाद घ्यायचा आणि त्यातून जे बळ निर्माण होतं त्यातून आपण अधिक जनतेची सेवा करण्याकरता सक्षम व्हायचं अशा भूमिकेतून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आहे. त्याला एक चांगला प्रतिसाद मिळाला आहे, एक चांगल्या प्रकारे आशीर्वाद जनतेचे मिळालेले आहे. त्या पुढील काळामध्ये चांगलं काम करण्याची अधिक शक्ती आम्हाला परमेश्वराकडून मिळेल अशी माझी भावना आहे.
सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद नागरिकांचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. महाविकास आघाडीच्या काही महिला पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडे देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी या वाढदिवसाला उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही महिला पदाधिकारी आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय सांगाल, आज महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांचा वाढदिवस आहे, तुम्ही उपस्थिती लावली, कशा प्रकारे निमित्त?
अ, आम्ही उपस्थितीत लावले. खूप छान प्रकारे त्यांनी आयोजित कॅम्प लावलेले आहेत. तर ब्लड डोनेट आहे, परत हृदयविकाराचं आहे, चष्मे वाटप आहे, डोळे तपासणी आहे. खूप छान प्रकारे त्यांनी लावले. त्यांना वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
तुम्ही कशा प्रकारे
सर्वप्रथम बदलापूर शहराचे राष्ट्रवादी अ, शरद पवार चंद्रगटचे जे अध्यक्ष आहेत शैलेश वडनेरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि त्याचबरोबर त्यांनी चांगल्या प्रकारे इथे आरोग्य शिबिर राबवण्यात आले. भरपूर लोकांचा प्रतिसाद येतो इथे चांगल्या प्रकारे. त्याच्यामध्ये डोळे तपासणीपासून ते ब्लड डोनेटपासून सगळ्याच प्रकारचे इथे तपासणी होत आहे. तर अशा प्रकारे त्यांनी चांगल्या प्रकारे उपक्रम राबवलेला आहे.
काय सांगाल, विविध शिबिरांचं आयोजन करण्यात आले आहे, तुम्ही देखील याचा लाभ घेतला, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्षांना आमच्या पहिल्या महिला आघाडीकडनं खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्या दरवेळेला हे असे शिबिर नेहमी राबवतच असतो आम्ही, म्हणजे दादांकडनं राबवण्यात येतं. तर बऱ्याच नागरिकांनी याचा खूप फायदा घेतलेला आहे आणि सकाळपासून नागरिक आलेले होते. थोडं आमच्याकडून पण डिले झालेलं आहे, पण काही हरकत नाही, तरी पण नागरिकांनी खूप लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.